आपण कायम कमी बजेटमध्ये makeup करायचं पाहत असतो, त्याचमुळे मी हा ब्लॉग मुद्दामून केला आहे. आज माझा ब्लॉगिंग करायची फारच इच्छा होती, पण झालं असं की यूट्यूबकडनं पेमेंट माझ्या बँक अकाउंटमध्ये पाठवलेलं आहे, पण माझ्या बँकवाले म्हणतायत की नाही, आमच्याकडे कुठलाच पेमेंट आलेला नाही आहे. तर त्यामुळे थोडंसं ना डोक्यात असं जड झालं आहे की बाबा आपला पैसा मध्येच कुठेतरी अडकलेला आहे आणि ती प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी भरपूर मोठी झंझट आहे, बँकेत जायचं आहे, फॉर्म भरून द्यायचा आहे. तर त्या सिनारिओमध्ये ना आज डोकं कुठेतरी काम करणं कमी केलं आहे. मात्र मुलांचं सगळं रुटीन झालेलं आहे, घरातलं काम वगैरे सगळं झालं आहे. तर म्हटलं आज जास्त डोकं चालत नाही आहे, तर आपण एक काहीतरी करूया जे माझा आवडीचा म्हणजे माझ्या आवडीचा विषय आहे, तो म्हणजे माझ्या काही मैत्रिणी आहेत जवळच्या, त्यांना मी नेहमी सांगत असते की आता lagan sarai आली आहे, फेस्टिवल सीझनमध्ये तर मी त्यांना हेल्प केलीच आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर देखील मला ती गोष्ट शेअर करता येईल. ते म्हणजे जर आता lagan sarai स्टार्ट झालेली आहे नाही का, तर प्रत्येक मुली प्रत्येक बायका makeup करतातच, तर आपल्याकडे कुठला तो बेसिक makeup असायला पाहिजे जेणेकरून आपण पूर्ण आपला एक छानसा लुक क्रिएट करू शकू अगदी कमी पैशामध्ये आणि अगदी कमी खर्चामध्ये, फार तामझाम न करता. ते प्रोडक्ट मी तुम्हाला आज शेअर करणार आहे आणि हे सगळं माझं आहे बरं का, पर्सनल. आता म्हणू नका की Namrata तू स्पॉन्सर करायला लागली, मला कुठलाही प्रमोशन येत नाही, सगळ्या गोष्टी मी माझ्या सेल्फ एक्सपेन्सनी घेत असते. तर आज मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. सो मंडळी, मगाशी जे मी म्हटलं होतं तुम्हाला की लगन सराईमध्ये आपल्याला बेसिक कॉस्मेटिक जे आपल्याकडे असल्या पाहिजे ते ह्या आहे, फार बेसिक आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे असल्या तर आपण कुठल्याही लेवलचा बेसिक ते बेसिक आणि हाय लेवलचा makeup क्रिएट करू शकतोय स्वतःवर आणि आपल्या प्रियजनावर. तर आता जास्तीची लांबण न लावता आपण लगेचच प्रोडक्टला सुरू करूया की आपल्याकडे ते कोणते कोणते प्रोडक्ट असायला पाहिजे. जे मी गेल्या 12 वर्षापासून प्रोडक्ट यूज करते तेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या सगळ्या प्रोडक्ट मी स्वतःवर ट्राय करते, स्वतःच्या पैशाने. असं अजिबात म्हणू नका की हा स्पॉन्सर व्हिडिओ आहे. तर चला तर मग सर्वात पहिला फेस वॉश केल्यानंतर मी फेस वॉश वापरते ममा अर्थचं. आता रिसेंटली यूज करायला सुरुवात केली आहे because माझ्या चेहऱ्यावरती बघा इथे 1-2 पिंपल आहे, इथे एक 2-3 स्पॉट्स आहेत, हे उन्हामुळे तुम्हाला दिसत नसतील. बघा इथे स्पॉट्स आहे, इथे एखाद पिंपल आहे. कुठल्याही प्रकारचं फिल्टर वापरलेलं नाहीये. पहिल्या ही गोष्ट लक्षात ठेवा, because लोक मला ट्रोल करतात की तू फिल्टर वापरतेस. कुठल्याही प्रकारचं फिल्टर नाही, नॅचरल लाईटच्या समोर बसलेली आहे. फेस वॉश केल्या केल्या सर्वात पहिला मी जे वापरते एव्हरी डेमध्ये मी वापरते हे गुलाबरीचं गुलाबजल. हे ॲज अ टोनर म्हणून काम करतं आणि स्किनवरती खूप छान प्रकारे मॉइश्चर करतं मला स्किन, त्यामुळे मला हे फार आवडतं. हे 2 ते 3 ड्रॉप मी चेहऱ्यावरती टाकून just tap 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 करतेस अँड that's it. त्यानंतर 1 ते 2 मिनिटं थांबल्यानंतर मी वापरते पतंजलीचं ॲलोवेरा जेल. हे ते लिटरली बापरे मला आठवतही नाही, मी बहुतेक कॉलेज टाईमपासून वापरते. हे जवळपास वापरून वापरून आता एवढंच राहिलेलं आहे. मी हे नेहमी वापरते. ॲलोवेरा जेलनी मी चेहरा मॉइश्चर करते. ॲलोवेरा जेल ह्यासाठी जर स्किन तुमची कुठल्याही टाईपची असू दे, ड्राय असू दे, ऑइली असू दे, ॲलोवेरा जेल परफेक्ट आहे. आणि त्याचबरोबर हे पतंजलीचं असल्यामुळे हे नॅचरल आहे आणि मला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट आजपर्यंत झालेले नाही आहे. ते झाल्यानंतर आपण लगेचच प्रायमर आणि हे ते मी तर अजिबात वापरत नाही, कारण त्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं चांगली गोष्ट तर आहे, असं काही चुकीचं नाही आहे, परंतु आजपर्यंत मी एवढा हेवी लेवलचा makeup कधीच केलेला नाही आहे. आपलं काय फार तर फार 5 ते 6 तास makeup टिकला पाहिजे इतकंच मोटिव्ह असतो. त्यामुळे डायरेक्टच आपण फाउंडेशनकडे वळूया. चेहरा टोन करून झालेला आहे, मॉइश्चर करून झालेला आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट फाउंडेशनकडे वळायचं. तर आपल्याकडे दोन आहेत जे चांगले, दोन्ही ब्रँड खूप पर्सनल लेवलला यूज केलेले आहे. अगदीच मी जेव्हा स्टार्टिंगला होते ना, अगदीच मी कॉलेजला जायला लागलेले त्यावेळेस मी हे लॅक्मेचं वापरलेलं, because हे ना माझी आई वापरायची. ज्यावेळेस मी लहान होते ना तेव्हापासून मी पाहिले माझ्या आईने लॅक्मेचे प्रोडक्ट वापरले. पण मध्यंतरी 5 वर्ष झाले स्विच केलं आहे मेबलिन फिटमीचं फाउंडेशन. तर हे जे पाऊच आहे ना हे आरामात मला वर्षभर जातं, कारण की मी जास्त makeup करत नाही, कधीतरी ओकेशनली makeup करते. त्यामुळे हे दोन्ही प्रोडक्ट घेऊन मला वर्ष झालेली आहे आणि हे आरामात टिकतं, कारण ह्यांची 24 महिना गॅरंटी असते. आपापल्या शेडनुसार आपण हे वापरू शकतो आणि जवळपास सकाळ makeup केल्यानंतर संध्याकाळपर्यंत makeup आरामात टिकतो. म्हणून हे दोन गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे. एक तर हे घ्या किंवा हे घ्या, दोन्हीही परफेक्ट आहे. ह्याचा makeup जास्तीत जास्त 4 तासापर्यंत छान राहतो, एवन एकदम इवन राहतो आणि ह्याचा makeup सकाळपासून संध्याकाळपर्यंत जशास तसा राहतो. कुठल्याही प्रकारचा आपल्याला टचअप करायची गरज पडत नाही. तुम्हाला वाटत असेल की आपण खूपच उन्हात जाणार आहे किंवा काय, तर फाउंडेशनच्या आधी सनस्क्रीन लावायला विसरू नका. मी नाही लावत, कारण की मला असं वाटतं माझी स्किन फार सेन्सिटिव्ह आहे. जर सनस्क्रीन लावलं की मला थोडेफार पुरळ यायला सुरुवात होते, म्हणून मी हे रेकमेंड केलेलं नाही आहे. परंतु हे लॅक्मेचं सनस्क्रीन आहे जे मी हाताला वापरते.
त्यानंतर जर तुम्हाला वाटलं, फाउंडेशन झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की आपल्या चेहऱ्यावरती कुठेतरी डाग आहे, जसं की मला असतात एखाद दोन, तर हे कन्सिलर आहे ब्ल्यू हेवनचं जे मी वापरते. तुम्ही कुठल्याही प्रकारचं कन्सिलर वापरू शकता, तुम्हाला कन्सील करायचं असेल तर, अदरवाईज नाही केलं तरी चालते. आपल्याला नॅचरलच दिसायचं असेल तर काही गरज नाही आहे, पण असावं एखादा कन्सिलर आपल्याकडे कायम असावं मला वाटतं. पण हे माझे जास्त काही वापरत येत नाही, कारण फाउंडेशन लावून झाल्यानंतर माझं सगळं काम झालेलं असते. एक किंवा दोन हात फाउंडेशनचे लावायचे की झालं. त्यानंतर हे आहे फिटमीचंच, मेबलिन फिटमीचं कॉम्पॅक्ट पावडर. तर हे पण आता मी वापरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे जरासं क्रॅक गेले, कारण की हे पडलं होतं, शिवचरण का वैशूकडून पडलं होतं, मला काय आठवत नाही, तर <laughs> हे पडलं होतं. तर अशा पद्धतीने हे कॉम्पॅक्ट पावडर आणि फाउंडेशन परफेक्ट आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला वेगळ्या लेवलचा makeup करायची गरज नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही लिटरली इतका भारी लुक क्रिएट करू शकता ना, फक्त एक थोडीशी प्रॅक्टिस पाहिजे, that's it. तर त्यानंतर बघा, आता आपला बेस तयार आहे. आता आपल्याला मेन काय करायचं असते, रंगरंगोटी करायची असते. म्हणजेच काय, लिपस्टिक झालं, काजळ झालं, लायनर झालं, मस्कारा, आय शॅडो. त्यानंतर आपण पूर्णपणे तयार असतो. तर मी तुम्हाला बेसिकच सांगते, अगदीच जास्त काही तामझाम करायचं नाही मंडळी, मी खरं सांगते. आपल्या आवडीचे एक दोन लिपस्टिकचे शेड ठेवायचे. माझा डार्क हे ब्ल्यू हेवनचं कुठला आहे माहीत नाही, हे तर प्रत्येकाकडे असते, हे हर्बल आहे, तर हे मी ठेवले. हे रेड कलरचं आहे. तर आणि त्यानंतर हे मार्सचं आणि हे लॅक्मेचं आहे लिपस्टिक. तर कुठलेही दोन कलरचे लिपस्टिक घ्यायचे, ओठांना लावून घ्यायचे, जे तुम्हाला आवडेल ते लिपस्टिक लावून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं असा हा बोट घ्यायचा, असं असं करायचं. मी तुम्हाला ट्युटोरियल दाखवेल, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्युटोरियल मी नक्की दाखवेल makeup कसा करायचा. असं असं लिपस्टिक लावून झालं ना, असं असं करायचं, असं असं करायचं, जस्ट ब्लश करायचं, इथे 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 ब्लश करायचं, असं घ्यायचं, इथे इथे ब्लश करायचं. मी करत नाहीये, जस्ट मी सांगते, असं असं ब्लश करायचं, that's it. लिपस्टिकच्याच कलरचा ब्लश पण होतो, लिपस्टिकच्याच कलरचा आय शॅडो पण होऊन जातो. असा makeup लगेच चुटकी में तयार होतो. जर मला कुठे झटपट जायचं असेल ना, इवन मी लग्नात आता गेले होते ना मुंबईच्या, तिथे पण मी सेम तसाच makeup केला होता. मी बिलकुल आय शॅडो we shadow असं जास्त काही लावत बसलेच नव्हते. झालं, लिपस्टिक झाली, मस्करा, लिपस्टिक झाली, ब्लश झालं आणि आय शॅडो सुद्धा झालं. तरी जर आपल्याला वाटलं की काहीतरी कमी आहे तर अशा प्रकारचं एक makeup किट घ्यायचं किंवा तुमच्या आवडीचं कुठलंही makeup किट घेऊ शकता. हे माझं आहे, तर याच्यामध्ये गोल्डन कलर असतोय, सगळेच कलर असतात. घ्यायचं, गोल्डन कलर घ्यायचा, डोळ्याला लावायचा, रेड कलर घ्यायचं, कुठल्या आपल्या साडीच्या मॅचिंगचा कलर घ्यायचा, लावायचा. जास्त करायचं नाही, कारण की जास्त केलं की ते फार ओव्हर दिसतं. एकदम नॅचरलच makeup केला पण नाही आणि केला सुद्धा म्हटलं पाहिजे लोकांनी, असलं भारी दिसलं पाहिजे माणसाने. बघा मस्कारा विसरली, मस्कारा सापडत नाहीये आता, शिवबा झोपलाय बेडरूममध्ये, त्यामुळे मस्कारा काय सापडत नाहीये. हे आहे लॅक्मेचंच माझं आयलायनर, हे काजळ आहे, तर काजळ लावायचं, काजळ झाल्यानंतर आयलायनर लावायचं आणि मस्कारा लावायचा. मस्कारा आहे बेडरूममध्ये, पण मी जर गेलं तर शोभा उठेल, त्यामुळे मी आता जात नाहीये. इतकंच मंडळी, that's it. आणि तुमच्या आवडीचं नेल पॉलिश, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असायला पाहिजे. मी अजून रिपीट करते काय काय असायला पाहिजे. असायला पाहिजे टोनर आणि moisturiser, foundation, compact powder. Foundation कुठल्याही ब्रँडचा असावा, पण मी तुम्हाला रेकमेंड करेल लॅक्मे किंवा मेबलिनचंच. त्यानंतर कन्सिलर, ते पण जर चेहऱ्याला तुम्हाला वाटत असेल डाग आहेत तर. आयशॅडो प्लेट जर तुम्हाला वाटत असेल तर, जास्त महाग नाहीये. त्यानंतर आपल्याला लागते काजळ. काजळ तुम्ही कुठलाही घ्या, हिमालयाचं घ्या, लॅक्मेचं घ्या, लिपस्टिक घ्या. त्यानंतर आयलायनर घ्या आणि जर अशी काजळ आवडत असेल तर असं काजळ घ्या. बस एवढ्या गोष्टी तुम्ही असू द्या सोबत. तुम्ही ऑल सेट आहात कुठल्याही पार्टीला makeup ला जाण्यासाठी, मॉडर्न makeup करण्यासाठी, ट्रेडिशनल makeup करण्यासाठी, कुठल्याही प्रकारचं makeup करण्यासाठी तुम्ही सेट आहात. अजून एक बोनस टीप म्हणजे परफ्यूम मारायला अजिबात विसरू नका. कुठल्याही फ्रेग्रन्सचं परफ्यूम असू दे, इतकं छान तयार झाला आहात तर फ्रेग्रन्स पण आलाच पाहिजे की नाही, त्यामुळे परफ्यूम कुठलाही वापरा, पण नक्कीच वापरा. लास्ट not the list असं म्हणू शकतोय आपण. माझ्याकडे काही आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत. हे माझ्या म्हणजे सचिनच्या मामाच्या मुलीने मला दिले होते, 3 दिले आहेत, अजून एक सापडत नाही कुठे गेलाय. तर हे मी कायम आता माझ्यासोबत ठेवतीये. आणि हे आर्टिफिशियल गजरा आहे, जर मराठी लुक क्रिएट करायचं असेल तर जबरदस्त वाटते. प्रत्येक वेळा आपल्याकडे गजरा अवेलेबल असेल असं नाहीये, पण हे असं असलं की त्यामुळं भारी लुक क्रिएट आपण करू शकतोय अशा पद्धतीने. तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, थोडा तरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? कुठल्या प्रकारचं makeup लुक क्रिएट करायचा आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी ज्या पद्धतीने करते मी ते शेअर करेल. अगदीच फार असं तामझाम न करता हेच प्रोडक्ट वापरून आपण makeup लुक क्रिएट करू, कारण की मी बिलीव्ह करते की आपण कधीच सेटिंग स्प्रे वापरत नाही, आपण कधीच प्रायमर वापरत नाही, आपण कधीच एक्सपेन्सिव्ह गोष्टी, ब्लशर वगैरे नाही वापरत. आपण जे आहे घरगुती बायका, आपण कायम कमी बजेटमध्ये makeup करायचं पाहत असतो. त्याचमुळे मी हा ब्लॉग मुद्दामून केला आहे. आपण makeup ट्युटोरियल बघतो, त्यामध्ये खूप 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 काय काय असतं आणि त्या सगळ्याच गोष्टी आपण घेत नाही आणि घेतल्या तर त्या वायाला जातात. त्याचमुळे मी हा मुद्दामून ब्लॉग केला आहे. माझ्या काही फ्रेंड्स आहेत, त्यांना नेहमी माझ्याकडनं ही माहिती हवी असते, तर म्हटलं चला असू दे, आपण दरवेळा सांगण्यापेक्षा आपण हा ब्लॉग बनवूया जेणेकरून तुमच्यासारख्या भरपूर लोकांनाही हेल्प होईल. चला तर मग मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.